एवढं करू नका म्हटलं बेसन. मला विचारा तुम्ही किती करता तर. हॅलो फ्रेंड, हा शिरा कापा लागते त्याच्या.
नाही
हे आहे शिरा, शिरा का
तुम्ही.
खातच राहायचं तुम्ही. धुवून टाकजो पानं आणि स्वच्छ धुवा लागते या पानाला. वडे बनतात त्याचे छान छान. त्या शिरा काढून टाका लागते असे असे.
कांदा दे जा, कांदा म्हणतो ते दे जा कापाचा.
हा
कटिंग पॅड द्या.
करू का मग पोळ्या? हम्म का हो? बा हे पानं आता मी चिरलेले आहे याच्यामुळे ते ठेवा बरं. हे ठेवा तिकडे. धुई आधी ते पानं स्वच्छ धुई, स्वच्छ धुई पानं.
चमचा देवा त्यातला.
हे ठेवा ना दूध तिकडे.
कसं कसं
अ, ते ठेवा ना.
हे पेटवलं नाही.
दूध आहे ना हे कमी करा ना, कमी गन लहान आहे ना तो. काय पेटवलं? सुपडी कुठं?
त्याचा बर्थडे झालाच नाही का अजून?
डब्बा देवा त्यातला लसणाचा.
हे जप्त होते म्हणते बरं.
बाजूला होत आहे का?
नंतर करवा ते, फक्त धुवून घ्या. ते लसूण नको टाकू नको, चिरून टाकणार ते लसूण. काल त्या दिवशी बेसन असंच केलं होतं. Welcome all friend, welcome. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. पाऊस आलेल का तुमच्या इकडे? पाऊस आमच्या इकडे पाऊस आला.
काय ना काय?
पाऊस ते तेलाचं ठेवा ना.
चाकू आणि चाकू.
करा काळजी. हा.
सृष्टी याच्यात कणी काय पाय बरं, फ्रीजमध्ये पाय बरं. Welcome.
पप्पा खीरच करता का? हा.
नाही का?
हे आहे का?
बस वा. काही कणिक ते हात लावून
हा.
पाहिजे.
बेलाची आहे ना ते? ते लाडू आहे.
काय ते कॅन ठेवता का इथं? Welcome, या जेवण करायला. आज बनवणार आहे आम्ही चमकुरे, चमकुऱ्याचे वडे. कशाचे? चमकुऱ्याचे वडे. Welcome friend, welcome. तुमच्या लाईला स्वागत आहे. आमचे पाय दुखते बा उभ्यानं थोड्या करू करू लांबच नाही आपल्या आता. सृष्टी शेक बरं ह्या पोळ्या इथं,
असं ते.
शेक बरं पोळ्या.
तू कॅमेरा कसा होता ना?
Welcome. बेसन चालू आहे, बेसन बेसन घोटणं चालू आहे. या बेसन खायला. बेसन चांगलं आहे, मस्त मसाल्याचं. तिथं ठेव ना खाली.
कुठं ते हे दिसते? देव दे.
घे बरं इथं.
देव मळपा.
पोळी जळून राहिली.
Welcome. बेसन आहा, काय वास येऊ राहिला ना बेसनाचा. वा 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 वा, असंच पाहिजे बेसन.
हा
या बेसन खायले बेसन केलं.
मामा आले. हा.
हे बघा, पाणीच पाणी.
हम्म. तुझं दिसते का तिथे?
शिजायला आहे अजून ते, शिजल्यावर नाही दिसत ते पाणी. आता सध्या पाणीच दिसणार आहे. Welcome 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 welcome. इकडे
पाऊस आला आता. आता बघतो मस्त ऊन.
एका इकडून पोळ्या चालू आहेत, एका इकडून बेसन चालू आहे घोटणं. या डाटा संपला.
खरंच तू पाहतेस?
काय तो मी कधी पाहिला इथे तुम्ही?
तू पाहत नाही, व्हिडिओ जास्त अपलोड करतो.
संभार संभार चिरून बारीक करायचा बरोबर होतो ना. हा देवा फुल नाही केलं का त्या?
हो ना?
तू कच्चीच ठेवशी.
अरे टमाटर है क्या रे बाबा उसमें? वही तो बोलूं मैं, टमाटर नहीं है.
बोल आता. आता तू गरम गरम जेवतो.
लाल लाल भडक.
पोळ्या मला ते आवडते बेसन.
नाही आवडत.
Welcome welcome, या या या, बेसन खायला या. हा हा हा, मस्त बेसन केलं.
झुणका भाकर.
बघा बघा बघा, झुणका आणि पोळी. हे बघा बेसन, बघा कसं झालं. आ हा, मस्त मस्त झालं. हा, एकच नंबर झालं, एकच नंबर.
झुणका भाकर जशी भूक जाते तशी कशा ना का असं असते ते. मला तर खूप आवडते म्हणून करू राहिलो बरं. यांना नाही आवडत कोणाला, मला आवडते ते म्हणून करू राहिलो. सकाळची भाजी आहे मग
मला टमाट्याची भाजी आवडते मीठ भाकर.
काठी
Welcome all, welcome. मस्त झालं बेसन, वा वा वा.
जीवावर येते म्हणून
हे दाखवून राहिले मी फक्त एवढे.
फुल करणं असं फुल
फुलच आहे.
आता शिजणार आहे ते बघा. आता झालं पा कसे बुडबुडे फुटतात.
कमी करावं.
कसं करते, थापूक ठुपूक थापूक ठुपूक.
सांबार टाका चिरून त्याच्यात, मस्त लागतो, वास येते.
ओय होय बेसन, ओय होय बेसन.
देऊ का मग?
अजून झालंय नाही ते जीव काय लागेल लागेल.
काय बाई आहे.
भूकच तशी लागली मला, माझा हे भूकच नाही लागली.
काय बाबा, भूकच लागते, भूकच लागते, कायच करावं,
आम्हाला भूक लागली.
असं नसते.
मला हसते.
आता झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवलं आता त्याच्यावर. आता ते भटक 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 करीते अंदर. का कसं करते, हवा नाही का, का कसं करते, हा बघा फटक फटक करते का नाही. हा मस्त करते ते आता फटक फटक. मग करते चटक चटक,
आता मी सांबार चिरणार आहे, सांबार
मग करते चटक चटक,
मला
मग मटक मटक खाते.
मग खातो त्याला मटक मटक. बघा इकडे पोळ्या चालू आहे खाली बसून.
आता आता पाय दुखत आहे माझा म्हणून पोळ्या टाकत आहे खाली बसून, आणि माझी मुलगी शेकत आहे त्या पोळ्यांना. माझा पाय दुखत आहे बाबा, काय करायचं काही समजतच नाही.
नवरा हमेशा किचन मध्ये दिसते बाबा.
असं काही नाही, त्यांना हौस आहे भाजी करण्याची, त्यांना आवडते भाजी करणं. हौस काय हौस, त्यांच्या हातचं बेसन छान होते, छान. अरे welcome welcome.
Welcome, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. तेरा मिनिटच झालं, अर्धा अर्धा तास नाही येत म्हटलं माहिती आहे लाईले. एक वेळा लाईले चालू झालं की मग हा
लोक माहित आहे काय, लाईव्ह चालू करून झोपून जातात. माझ्या येतात असेच ते युट्यूबवर. कोणी लाईव्ह चालू करून अभ्यास करते.
काय फायदा त्यांचा. ढोबळी मिरची आणलीस की चांगलं झालं असतं.
काय काय तूच करत बस.
कसे आहे हो?
ते गळा लागते, झालं ते झालेलं आहे ते, फक्त गळाच लागते त्याला.
हम्म, गाडलेलं बी आहे.
गाळलेलं आहे मग त्याला साखर आणि तेच टाका लागते, बस झालं.
हम्म.
त्याला पातळीला आवडते ते खिजून नाही ते हे करावं लागते त्याचं कलाकंद. कलाकंद कोणा कोणाला आवडते? मला पण आवडते कलाकंद. तुम्हाला आवडते का कलाकंद? आता आम्ही कलाकंद करणार आहे, माझी मुलगी करणार आहे.
आपण म्हैसचं दूध बर्फ हा
हा
हा,
गा गायचं बर्फ आणतो की म्हैसचं?
म्हशीचं दूध असते,
मग गायचं काय असते?
गाईचं पण असते.
दे. मैं घे घे ट्राउजर पहिला बी अंदरच आहे ना.
किती दिवस ते सांगितलं ज्वारी. Welcome all friend, या आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे.
मम्मी
या जेवण करायला झुणका आणि पोळी कोणा कोणाला आवडते त्यांनी गुलाबाचं फूल टाका.
ट्राउजर
कोणा कोणाला आवडते?
ज्यांना बेसन आवडते त्यांनी लाईक करा.
<laughs> ज्यांना ज्यांना बेसन आवडते त्यांनी लाईक करा म्हणते पटापट.
कोणालाच नाही आवडत.
मला तर कधीच नाही आवडत.
हम्म. मला खूप आवडते, मीच करतो लाईक. किती झालं तुझे?
मला आवडतात सोयाबीन वड्या नुसत्या खायला. हा हा.
त्या सोयाबीन वड्यामध्ये पण कॅल्शियम असते बरं.
हे खूपच सामसूम दिसेल ना वाढदिवस. सामसूम काय झालं? ऐकू आलं काय? मग हे काय करू आले बसून? पार्थलं सर म्हणते बस आपलं तो तो फिरू राहिला इकडे तिकडे.
काय या जातीन कया बस माझे.
किती झालं सृष्टी?
सोचो ना जरा ये सोचो ना.
समजो ना, एकामेकाला समजो ना. हे तळ ना सृष्टी.
हमारे गेट के सामने सारे कुत्ते बैठते हैं, लेकिन रात को भूकते ही नहीं है वो. क्यों भूकते नहीं, क्या मालूम.
काऊन की पोळी नसतात देत.
नहीं.
उद्या आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. कोणाकोणाला असते श्रावण महिन्यातला सोमवार? आम्हाला दोघाला पण आहे श्रावण महिन्यातला सोमवार. तुम्ही जेवण केलं होतं का? नाही हो. <laughs> श्रावण सोमवार आहे आम्हाला दोघांना पण. पा आम्ही दोघंच करतो उपास.
जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा. अगर न मिलते इस जीवन में लेके जन्म दोबारा.
लात मारते का? लात मारते का?
लात लात मारणं लात मारणं लात ठेवण्यात फरक असते.
किती झाले सृष्टी? किती झाले? किती झाले ते सांग.
पावसाळ्यात सुट्टी.
दहा.
पाऊस येईल का? जरा पाच तुम्ही.
शीक दबाक डम डम आ. शीक दबाक डम डम. अब तुम गयो, अब तुम गयो. शी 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 मम्मी.
अय
या थुकशीन भेटणार.
अय सर, हा
शी मम्मी पप्पा बाहेर काय करू राहिले?
पागल आहे का? Welcome welcome. पाऊस आला का तुमच्या इकडे? आमच्या इकडे पाऊस आला. रिम झिम रिम झिम. श्रावण मध्ये छान वाटते.
हा?
श्रावण का महिना. कसं आहे?
वा वा वा, अति सुंदर गाणं आहे.
कसं आहे गाणं ते? कसं आहे? कसं आहे?
काय माहिती कसं.
आपल्याला गाणं येत नाही.
मग काय रे मग?
सावन का महिना पावन करे शोर.
श्रावण का महिना पवन करे शोर. शोर नाही बाबा, शोर शोर.
आवाज
पटक पटक पटक.
तू घेऊन येते कालचं.
हा, बेसन खायला लागलं.
त्या मोठ्या मोठ्या मिरच्या आणा लागत, त्या आवडते भाजायले. हा,
मला त्याची
जिया रे झूमे से जैसे मनवा नाचे मोर.
उद्या आपण श्रीखंड करू. हा, स्वीट वाटत श्रीखंड.
श्रीखंड, गुलाबजामुन.
हम्म. वेळ कोणाला बाई?
कल करेंगे बासुंदी.
हे आ, आ,
काय काय
काय काय म्हणणं
तू
आहे मी म्हटलं इथे आवाज
काय आता समजलं काय वाटलं.
मस्त आहे.
पप्पा येते.
भरून भरून मी मी नाही.
मी नाही मला समजलंच नाही काय बोलून ते. मग
म्हणजे इशारा काफी पाहिजे पागल.
अरे हा, मी ते गुलाबजामुनची गोष्ट की बोलती म्हणून माझ्या लक्ष नव्हतं. मग समजलं तू काय बोलून तर.
बेसन ठेव.
देवा.
ते एक फेर फिरून द्या, फिरून द्या ते ते उभं.
मी नाही फिरो.
मम्मी करते कशी
वाह बेसन, वाह बेसन, क्या बेसन, कैसा बेसन, वैसा बेसन.
का मम्मी? मम्मी तू पप्पा मम्मी कशी कशी
आम्ही भात का खातो? शेव चिवडा.
कुठून आणला तो चिवडा?
दुकानातून.
पी एल मार्ट मधून आणला.
आमचे व्हिडिओ बघत राहा बरं, बघत जा बरं, लाईक करत जा, शेअर करत जा आवडल्यास. आम्ही खूप मेहनत घेतो, थोडंसं राहते पण त्याला किती वेळ जाते.
हम्म.
पटापट कामं करून करतो आम्ही आणि तुम्ही लाईक नाही देत. जास्त लाईक करत जा, शेअर करत जा आवडल्यास. आवडत नाही का आमचे? आम्ही तर खूप कॉमेडी करतो बाबा.
काय करते कशी
झाला चिवडा खाना आमचा. दोन घास खाल्ले म्हणजे झालं.
ते तुमच्या तुम्हाला तुमच्या हातातली सवय आहे ती.
हे मटकी आहे ना, मटकी भिजू घाल बरं.
दे बघ. बस होते ना.
किती झाल्या त्याच्या? बस झाल्या.
सावन बरसे.
अय ते गंज आहे ना तिथं, त्या गंजात आणि इकडे गंज. अ- अय गंज होता ना तिथं,
मला टंकुराचे पानं दे.
गंज होता ना तिथं.
घट्ट भिजवा लागते, हळद टाकते ते.
याच्यावर टाक.
त्याच्यावर ठेव. उठ अशी.
बंद करो.
काय?
दुधू बंद कर दुधू.
ठेव रे.
अजून द्या ना जरासं बेसन एवढं.
Welcome welcome
हो माय, वीस रुपयाला द्या.
welcome. हा आता आम्ही करणार आहे किती अरे करणार आहे
हॅलो बेसन किती मग टाकलं की नाही?
हा.
वडे. वडे चमकुऱ्याचे पानं म्हणतात त्याला.
अरे रे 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 रे.
आम्हाला खूप आवडते चमकुऱ्याचे पानं, सगळ्यांना आवडतं. लाईक करा मग आणि खाले या पटापट <laughs> लाईक करून.
मी बघितली होती याची रेसिपी.
मीठ टाका लागते किती याच्यात. मीठ मीठ टाका लागते मीठ.
मी करतो, घुमवतो.
मीठ टाकलं का नाही काय माहिती.
खायच्या खायच्या बेसन
हळद बी टाका.
बेसन.
हळद टाका.
बाई असं कसं
हळद टाका.
थोडीशी टाका हळद बस.
तिखट बी टाका.
हम्म. या आणि नको टाकू त्यात जास्त.
थोडंसं.
हा हा सृष्टी तेवढाच पाहिजे ना घट्ट.
अव ते बाजू बाजून आहे ना, ते मिक्स करतो ना. एवढं काय
ठेव याच्यात टा आता रे याच्यात आता टाकणं याच्यात.
का हे हिरवी मिरची वगैरे काही टाकायला लागत काय?
बाई हिनं तर हे नाही केलं
बाई असं फोडत नसतं, फाडत नसतं ना ते.
नाही तर का हे बाय बरं हे त्याला हे आहे ना
नाही ना. मग ते यानं काप ना.
असेच कर टाकी तर लवकर गरम तवा होऊ राहिला. Welcome. ठेवलं ते शिराच तर नाही पाहिजे. टाक.
काय चटका लागू राहिला तर असं नाही करतात का?
चटका लागू राहिला नाही इथं.
काय बा, हे बी बरोबर नाही करत बाई.
नाही करू बराबर कर मग.
करू नाही देऊ हे बरोबर. कर कर.
हाय.
काय कशी जीवावर येते तिच्या. टाका बरं हे.
बघा मित्रांनो, मी बेसन केलं पण मला लक्ष नाही आहे मी मीठ टाकलं का नाही.
घ्या सृष्टी.
आता बघा, आम्ही सोयाबीनच्या वड्या केल्या आहेत. खूपच अशा छान आणि सुंदर अशा वड्या झाल्या आहेत.
बरोबर आहे एवढा.
बघू शकता तुम्ही, अशा सुंदर वड्या झाल्या लाल जरद. काय सांगाव, किती तिखट झाल्या असतील, <laughs> बघून घ्या.
हे हो, हे करा, फुल करा बरं.
आणि हे बघा, बंद आहे.
हा, कोणी केलं बंद? हाताने घेणार ना. हात भरेल. बाय.
बाय मित्रांनो, बाय. आता आम्ही जेवण करतो आणि झोपतो. उद्या आहे सोमवार. Bye, good night. बघा, हे सर्व आहे, हे बेसन आहे, हे सोयाबीन वडी आहे.
जाऊ.
Bye, good night, see you.
हा.